पाहूयात पुढची बातमी. चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला मुकुट वादाच्या भोवऱ्यात आहेत. अमरावतीमध्ये प्रवीण पोटेंनी चंद्रशेखर बावनकुळे यांना हा मुकुट दिला होता. मुकुट सोनेरी की पितळाचा हा सवाल उपस्थित केला जातोय. सोन्याचा आहे की पितळाचा आहे हा सवाल उपस्थित होतोय. मुकुट पितळाचा असल्याचा बावनकुळेंनी खुलासा केलेला आहे. बावनकुळेंनी मुकुट पदाधिकाऱ्याला परत केलाय. बावनकुळेंना दिलेल्या मुकुटाची अमरावतीमध्ये चर्चा होती. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे अमरावतीमध्ये गेले होते आणि त्यावेळी माजी मंत्री प्रवीण पोटे यांनी बावनकुळेंचं सोनेरी मुकुट घालून स्वागत केलं होतं.
महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीला नेत्रदीपक विजय मिळाला आणि या विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अमरावती शहर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीण पोटे पाटील यांनी एक सोनेरी मुकुट आज चंद्रशेखरजी बावनकुळे यांना परिधान केला. हा मुकुट परिधान करण्याच्या मागची भावना, त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपाला मोठा विजय मिळाला आणि त्या भावनेपोटी आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहापोटी त्यांनी तो मुकुट त्यांना अर्पण केला. सोनेरी मुकुट घालून करण्यात आलेला आहे.
सोनेरी मुकुट मुकुट नव्हता तो, पितळेचा आहे.
सोनेरी मुकुट घालून करण्यात आलेला आहे.
सोनेरी मुकुट मुकुट नव्हता तो, पितळेचा आहे.